पिठलं भाकरी खात शेतकऱ्यांसह शहर काँग्रेसनं काळी दिवाळी साजरी केली. या दरम्यान राज्य सरकारवर हल्लाबोल करण्यात आला. एका बाजूला सत्ताधाऱ्यांच्या बंगल्यावर दिवाळीचा जल्लोष, फराळाची मांदियाळी आणि उत्सवाचा माहोल सुरू असताना दुसऱ्या बाजूला अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या घरात मात्र काळोख पसरलेला आहे. अतिवृष्टी, भाजप महायुती सरकारची निष्क्रियता आणि शेतीविरोधी धोरणांमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज देण्यासाठी शेतकऱ्यांना आजपर्यंत मदत न केल्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोडे यांच्या नेतृत्वाखाली जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय अर्थात पूनम गेट इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि अतिवृष्टीग्रस्त मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन पिठलं भाकरी आणि ठेचा खाऊन प्रतिकात्मक काळी दिवाळी साजरी केली.
घरी पुरणपोळी. शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या एकनाथ शिंदे सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या अजित पवार सरकारचा.
यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोडे म्हणाले की शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असून भाजप महायुती सरकारनं केवळ घोषणा करून शेतकऱ्यांची थट्टा केली आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु आज तागायत एकाही शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. घोषणांच्या गजरात सरकारला संवेदनशीलतेचा विसरच पडला आहे. शेतकऱ्यांना मदत देता येत नाही म्हणून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी राज्यात जातीय आणि धार्मिक दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. डोळ्यावर झापडं आणि सत्तेच्या धुंदीत असलेले सरकार शेतकऱ्यांच्या वास्तव समस्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असं देखील ते म्हणाले.
जे शेतकरी ह्या मायबाप सरकारकडे वाट बघते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील व दोन्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी मोठी ह्या ठिकाणी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर पैसे देतो. आज तगायत कुणाला पाच पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ह्या राज्यातल्या शेतकरी वाट बघताय की मायबाप सरकार आम्हाला मदत करेल, पण ह्यांची मदत ही फक्त कागदावरची आहे. हजारो कोटी त्यांनी सांगितलं की तेहतीस हजार कोटी या ठिकाणी या शेतकऱ्याला आम्ही देणार आहे. आज तगाईत पाच पैसे कुणाच्या देखील खात्यावर आले नाहीत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी शेतकरी मायबाप रडतोय, शेतकऱ्याचा दिवस आज अंधार आहे, शेतकरी कुठली खरेदी करू शकत नाही, शेतकरी दिवाळी साजरी करू शकत नाही, पण हे मंत्री संत्री हे मुख्यमंत्री मात्र बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतात. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी साजरा करतोय. आम्ही या ठिकाणी खरडा आणि भाकरी या ठिकाणी खाऊन आज ह्या शासनाच्या ह्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय, कारण अनेक वेळा फक्त घोषणा करायच्या पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर आज तगायत काय आलं नाही, म्हणून काळी दिवाळी आम्ही साजरी करता.
या आंदोलनावेळी माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, प्रदेश सचिव श्रीशैल रणधीरे, कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू, दक्षिण तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार, उत्तर तालुका अध्यक्ष भारत जाधव, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलबंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, तिरुपती परकीपंडला यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.